हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे भुईमुगाच्या ओल्या शेंगा कशा शिजवायच्या याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तुम्हाला ती नक्कीच आवडेल.
मी भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या अशा निवडून घ्यायच्यात मस्त शेंगा, छानशा अशा. याच्यामध्ये पूर्ण बिया अशा शेंगदाणे भरलेल्या आहेत. अशा मी सगळ्या शेंगा निवडून घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या साईजमध्ये. तर या शेंगाला खूप सारी माती लागलेली आहे. तर पहिला आपण या शेंगा 2-3 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्यात. शेंगा मी 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये माती असते खूप सारी, म्हणून धुवून घ्याव्या लागतात. तर आता धुवून घेतल्यानंतर शेंगाला ना असं टच करून घ्यायचं आहे. फक्त प्रत्येक शेंगाला पुढे असं टच करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे याच्यामध्ये टाकणार आहात हळद मीठ, ते याच्यामध्ये थोडंसं शिजताना याच्यामध्ये जातं शेंगामध्ये आणि शेंगा आपल्या एकदम टेस्टी लागतात. त्याच्यामुळे आपण प्रत्येक शेंगेला असं थोडंसं टच करून घ्यायचं आहे. मी सगळ्या शेंगा अशा टच करून घेतलेल्या आहेत, थोडंसं क्रॅक मारून घेतलेलं आहे याला. आता या सगळ्या शेंगा मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. मी सगळ्या शेंगा कुकरमध्ये टाकल्या आहेत. आता याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. शेंगा बुडेपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी टाकून घेते चवीपुरतं मीठ. मीठ थोडंसं जास्त झालं तरी चालतं, मस्त लागतात ते शेंगा. या जवळजवळ अर्धा किलोच्या जास्त आहे थोड्या शेंगा, पण मी त्याच्यासाठी 1 चम्मच मीठ टाकलं आहे. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चम्मच हळदी. याच्यामुळे आपल्या शेंगा उकळल्यानंतर खूप टेस्टी लागतात, एकदमच छान अशा. सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि आपण या शेंगा आता 3 ते 4 शिट्ट्या देऊयात कुकरच्या, म्हणजे मस्त शिजल्या जातात. जर कमी कोवळ्या असतील शेंगा एकदम तर वेळ लागतो, पण एकदम कोवळ्या असतील तर पटकन 2-3 शिट्ट्यात एकदम छान शिजल्या जातात. मी शेंगा मस्त शिजवून घेतलेले आहेत. याला मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, कारण या शेंगा एकदम मस्त शेंगदाणे भरलेल्या अशा मस्त आहेत, जास्त कोवळ्या नाही आहेत, त्यामुळे मी 5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर एकदमच छान शिजल्या जातात या शेंगा 5 शिट्ट्यामध्ये. या टाईपने शिजवलेल्या शेंगा खूप छान एकदमच टेस्टी बनतात, खूप छान टेस्ट बनते याची. तुम्ही या शेंगा जास्त क्वांटिटीमध्ये जर शिजवल्या तर या तुम्ही उन्हात पण वाळवून घेऊ शकता. मस्त वाळवल्या की वर्षभर छान अशा राहतात या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा शिजवलेल्या शेंगा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा, आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.